नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण नगररचना मूल्य निर्धारण विभागमध्ये भरती आलेली आहे. शिक्षण फक्त 10वी पास असेल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकता आणि पगार 41,800 रुपये एवढा आहे. या भरतीची आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मला सर्वांना माझी विनंती आहे की चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. तर DTP Maharashtra भरती 2024 म्हणजे नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागात 10वी पासवर मेगा भरती निघालेली आहे. पगार 41,800 रुपये एवढा राहील. महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागामध्ये विविध रिक्त पदासाठी मेगा भरतीची नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यासाठी इच्छुक व पात्र उमेदवारांनी सविस्तर जाहिरात वाचून अर्ज ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेल्या लिंकवर आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह दिलेल्या तारखेच्या आत तारखेपर्यंत सादर करायचे आहे. पदाचा तपशील: रचना सहाय्यक, निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक. तर पदसंख्या किती आहे? तर 259 इतक्या पदसंख्या रिक्त जागा आहे. अर्ज पद्धती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि शेवटची तारीख 29 ऑगस्ट 2024 ही आहे. तर भरपूर वेळ आहे आपल्याला अर्ज करण्यासाठी. आज 1 तारीख आहे, 29 दिवस आहे. आणि अर्जाचे शुल्क काय आहे? तर ओपन प्रवर्गासाठी, खुले प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये. माजी सैनिकासाठी कोणतेही अर्ज शुल्क आकारलेले नाही. यामध्ये वयोमर्यादा काय आहे? तर या भरती प्रक्रियेमध्ये अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय 38 वर्षापर्यंत असणे गरजेचे आहे. 38 ही लिमिट आहे एजची. आणि SC ST उमेदवारांसाठी 3 ते 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता, तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय पाहिजे? तर या भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांचे शिक्षण हे कमीत कमी 10वी पास असणे आवश्यक आहे. तसेच इंग्लिश, मराठी टायपिंग असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर स्थापत्य अभियांत्रिकी पदवी उत्तीर्ण असणे देखील गरजेचे आहे. म्हणजे तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी जर झालेली असेल तर तुम्ही इथे पदासाठी अर्ज करू शकतात. या पदानुसार शैक्षणिक पात्रता पाहण्यासाठी उमेदवारांनी मूळ जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. ती जाहिरात पण आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघून घेऊ. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने आहे आणि अर्जाची सुरुवात ही 30 जुलै 2024पासून झालेली आहे. महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे उमेदवारांसाठी. उमेदवारांनी सविस्तर जाहिरात सर्व व्यवस्थित, हा व्हिडिओ एकदा व्यवस्थित पूर्ण दोन दोन तीन तीन वेळेस बघून घ्या, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की इथे नेमक्या जागा किती आहे, लास्ट डेट काय आहे आणि क्वालिफिकेशन काय पाहिजे. त्याच्यानंतर सर्व कागदपत्र तुमचे व्यवस्थित लावून घ्या, सगळ्या कागदपत्रांचे झेरॉक्स काढून घ्या. दिलेल्या तारखेनंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, म्हणजे तुमची जी लास्ट डेट आहे त्याच्या आतच तुम्हाला हे सर्व अर्ज करायचे आहे. उमेदवाराने अर्जासोबत स्वतःच्या सद्यस्थितीत चालू असलेला ईमेल पत्ता, मोबाईल क्रमांक अचूक नमूद करायचा आहे. त्यावरच तुम्हाला भरतीचे पुढचे अपडेट्स मिळत राहतात. म्हणजे लिस्ट कधी लागणार आहे, तर इंटरव्ह्यूला कधी जायचं आहे, एक्झाम कधी आहे, म्हणून तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर हा व्यवस्थित द्यायचा जो तुमच्याकडे नेहमी असतो. उमेदवारांनी यासाठी अर्ज करण्यासाठी ही जाहिरात व्यवस्थित बघून घ्या आणि ही जाहिरातीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, मूळ जाहिरात आणि ऑनलाईन अर्जाची. ती एकदा ओपन करून व्यवस्थित सर्व काही वाचून घ्या. सर्व डॉक्युमेंट्स वगैरे व्यवस्थित रेडी करून अर्ज करून टाका. खूप चांगली संधी आहे आणि खूप जास्त प्रमाणात ही भरती होणार आहे. हे बघा, ही मूळ जाहिरातीची लिंक आहे. यामध्ये नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग, तळमजला मध्यवर्ती इमारत, पुणे यांनी ही जाहिरात प्रकाशित केलेली आहे. यामध्ये पूर्ण तुम्हाला डिटेल माहिती कळून जाईल. तर याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही हे ओपन करून व्यवस्थितरित्या शांततेत वाचून घ्या. कारण इथे भरतीचे लोकेशन वगैरे सर्व दिलेले आहे. नगररचना मूल्यनिर्धारण संचालनालयातील राज्यस्तरीय गट ब मधील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित उच्च श्रेणी लघुलेखक, निम्नलेखिक लघुलेखक गट ब म्हणजे क्लास 2च्या पोस्ट आहेत. राजपत्रित सर्वांगातील रिक्त पदे सरळ सेवेने भरायची आहे. सरळ सेवेने ही भरती होणार आहे आणि ही जाहिरात राज्यस्तरावर एकाच वेळी प्रसिद्ध होणे आवश्यक आहे. तरी नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, पुणे या सहाही महसूल विभागांतर्गत च्या सर्व जिल्ह्यातील प्रकाशित होत असल्याने सर्वाधिक खपाच्या मराठी, इंग्रजी आणि एका उर्दू दैनिक वृत्तपत्रात प्रकाशित करण्यासाठी जाहिरातीचा मसुदा सोबत प्रती पुरवण्यात येत आहे. म्हणजे हे अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, पुणे इथे पेपरला सुद्धा ही जाहिरात आलेली आहे. उर्दू दैनिक वृत्तपत्रातही ही जाहिरात आलेली आहे. सदरू जाहिरात उक्त नमूद वृत्तपत्रामध्ये 27 जुलैला प्रकाशित होणे आवश्यक आहे आणि जाहिरातीचा आकार फॉन्ट सोबत जोडण्यात येत असलेल्या जाहिरातीपेक्षा भिन्न किंवा जादा आकाराचा नसावा. सूचनेनुसार जाहिरात प्रसिद्ध न झाल्यास जाहिरातीसाठी जादा उपयोगात आणलेल्या भागाचे देय संचालनालयाकडून अदा केले जाणार नाही, याची सुद्धा वृत्तपत्राने नोंद. वृत्तपत्रासाठी ही सर्व माहिती आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.